नमस्कार, मी बाबासाहेब मुजमुले, Kaizen India news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आपण कोणतेही कार्य निस्वार्थपणे निर्मळ मनाने करत राहिलो तर त्याची दखल कोणीतरी घेत असतं आणि चांगल्या कामाची पावती आपल्याला अनपेक्षितपणे मिळते. त्याचा आनंद हा अवर्णनीय असतो. अशीच काहीशी घटना छत्रपती संभाजीनगरात घडली. पाहुयात काय ती.
अ, सर्वांना नवीन वर्षाच्या सर्वप्रथम हार्दिक शुभेच्छा. अ, भारतीय जनता पार्टीच्या महिला मोर्चाच्या अध्यक्ष सौ वैशालीताई खेडकर ह्या अ, यांचा बर्थडे पंधरा डिसेंबरला होता, परंतु काही कारणास्तव आम्हाला त्यांना सरप्राईज गिफ्ट देता नाही आलं. त्यामुळे आम्ही नवीन वर्षाचा अ, हा प्लॅन केला होता आणि त्यांना अ, आम्ही आमच्या सरप्राईज गिफ्टमध्ये स्कूटी ही भेट केलेली आहे आणि त्यांना सरप्राईज केलेला आहे. तर धन्यवाद.
अ, आजचा दिवस खूप छान आहे. तर अ, माझी मैत्रीण अ, अ, वैशालीताई खेडकर, तर अ, त्यांचा पंधरा डिसेंबरला जन्म वाढदिवस होता. तर अ, त्या दिवशी स सरप्राईज गिफ्ट आम्हाला द्यायचं होतं सर्व मैत्रिणींना मिळून. पंधरा ते वीस पंचवीस अशा महिला मिळून आम्ही सर्वजण गिफ्ट देणार होतो, परंतु त्या दिवशी अवेलेबल नसल्यामुळे आज नवीन वर्षाचं आम्ही त्यांना सरप्राईज गिफ्ट दिलेलं आहे. आणि त्यांचं सामाजिक कार्य खूप असं छान आहे. प्रत्येक वेळेस त्या कुणाच्याही समजा कुणी असो त्यांच्या मदतीला नेहमीच त्या अ, रात्र असो दिवसा असो नेहमीच ते दोघेही अ, धावून येत असतात. तर अ, सर्व महिलांनी मिळून आम्ही ठरवलं की त्यांना सरप्राईज गिफ्ट द्यायचं, कारण बड्डेच्या दिवशी त्यांच्या अवेलेबल नसल्यामुळे आज आम्ही त्यांना हॅपी न्यू इयरच्या दिवशी त्यांना बर्थडे गिफ्ट दिलेला आहे. Thank you.
नमस्कार. सर्वप्रथम सर्वांना नववर्षाच्या खूप खूप अ, शुभेच्छा. मी सौ वैशाली विजयकुमार खेडकर, भारतीय जनता पार्टी युवा महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष. खरंच आज मला नऊ वर्षाचा एवढा आनंद झाला आहे आणि तो आनंद माझ्या आज या मैत्रिणींनी मिळून माझा द्विगुणित केला आहे. खरंच मी या मैत्रिणीचे आभार कसे मानू हे मला, अ, मला माझ्यासोबत शब्द शब्द नाही आहेत की मी त्यांचे आभार कोणत्या पद्धतीने व्यक्त करू. त्यांनी आज माझ्या या अ, कार्याला, अ, सर्व सामाजिक कार्याला कार्याची जाण ठेवून माझी धडपड पाहून जे आज मला हे सरप्राईज गिफ्ट दिलं, या वीस पंचवीस जणी माझ्या ज्या जिवलग मैत्रिणी आहेत त्यांनी मिळून माझ्या वाढदिवसानिमित्त जे प्लॅन केलं होतं, परंतु काही कारणास्तव त्यांना ते वाढदिवसाला गिफ्ट देता नाही आलं आणि आज त्यांनी मला नववर्षानिमित्ताने आज ही खरंच खूप छान भेट दिली आहे. सर्व महिलांचे मी खूप खूप आभारी आहे. सगळ्यांचे मी कायम ऋणी राहील. धन्यवाद.